मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यात पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरू असून सलग 6 तास कोसळल्याने जनजीवन विस्कळीत झाले. पहाटे 4 वाजल्यापासून सकाळी 10 वाजेपर्यंत मुसळधार पाऊस आल्याने रस्त्यावर पाणीच पाणी साचले आणि घरांमध्ये पाणी शिरले असून दुकाने पाण्यात गेल्याने लाखोंचे नुकसान झालंय. हवामान विभागाने 27 ते 29 सप्टेंबर दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलाय. त्यानुसार माण तहसीलदार कार्यालय आणि म्हसवड नगर परिषदेतर्फे ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आणि संभाव्य पूर परिस्थितीत आपत्कालीन संपर्क क्रमांकावर तात्काळ संपर्क साधण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण झाली असून त्याचा परिणाम म्हणून मुसळधार पाऊस सुरू आहे. विशेषतः आज 27 सप्टेंबर रोजी पावसाची तीव्रता अधिक राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. पिके वाहून गेली आहेत. लाखो हेक्टर क्षेत्र पाण्याखाली गेले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या घरांची पडझड झाली असून जनावरांसाठी चारा आणि पाणी टंचाईचे संकट निर्माण झाले आहे. लहान मोठे साकव पूल, रस्ते पाणंद आणि शेती वाहून गेल्याने ग्रामीण भागातील वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. दरम्यान म्हसवड, दहिवडी, पळशी, गोंदवले, वरकुटे, मलवडी, कुकडवाड, औंध या भागातील दैनंदिन व्यवहार अक्षरशः ठप्प झाले आहेत. बाजारपेठेत पाणी साचल्याने व्यापाऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागला आहे. शाळा आणि महाविद्यालये देखील बंद ठेवावी लागल्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली. तसेच सततचा पाऊस सुरू राहिल्यास भूस्खलन परिस्थिती आणि वीज पुरवठा खंडित होण्याचा धोका असल्याने ग्रामस्थांनी उंच ठिकाणी सुरक्षित राहावे असा इशारा स्थानिक प्रशासनाने दिला आहे. मदत पथके सज्ज ठेवण्यात आली असून नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य दिले जात आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की पावसाच्या पाण्यामुळे नदी पात्रात झपाट्याने वाढ होत आहे, तरी सर्व नागरिकांनी खबरदारी घ्यायची आहे. नदीकाठी असणाऱ्या लोकांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करायचे आहे. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत नगर परिषदेशी संपर्क करायचा.
मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.